ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून सर्दी व तापाचे रुग्ण वाढले आहेत. लहान मुलांचे प्रमाण यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. निमोनिया, टायफॉइड लहान मुलांमध्ये लागण झाल्याचे दिसून येत आहे. बहात्तर तासांपेक्षा जास्त काळ ताप राहिला व अंगावर पुरळ आले तर मुलांना तातडीने रुग्णालयात आणावे असे बालरोगतज्ज्ञ डॉक्टरांचे म्हणणे आहे. चुरणी परिसरातील लहान मुले बालरोग तज्ज्ञांकडे व्हायरल आजाराने त्रस्त झालेली दररोज पन्नासपेक्षा जास्त लहान मुले उपचारासाठी चुरणी ग्रामीण रुग्णालयात येत आहेत. मात्र हे हवेतून पसरणारे साथीचे रोग आहेत, त्यात घाबरण्यासारखे काहीही नाही. तीन दिवसांमध्ये हा ताप आटोक्यात येतो असे बालरोगतज्ज्ञ डॉक्टर म्हणतात. मात्र घरातील एका मुलाला जर लागण झाली तर अन्य मुलेही लगेच बाधित होतात असा इशारा बालरोगतज्ज्ञ डॉक्टरांनी दिला आहे. ही काळजी घ्या. लहान मुले आजारी पडली तरी त्यांचे खाणेपिणे बंद होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यांच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कायम ठेवावे. तेलकट व तुपकट पदार्थ त्यांना देऊ नये. काही पालक मुलांना ताप येताच स्वतः परस्पर काही चाचण्या करून घेतात, तसे करू नये, त्याचा मुलांना त्रास होतो. डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी व त्यांची सूचना अंमलात आणावी.
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आणि वातावरण बदल्यामुळे बरेच लेकरं ताप, सर्दी, खोकला या आजाराने आजारी आहेत आणि त्यांना या गोष्टीसाठी बरेचदा दवाखान्यात येत आहे. त्यांना बऱ्याच गोष्टीचं जर डायग्नोसिस केलं तर बरेच बच्चू फार लेट म्हणजे एक चार पाच दिवसांनी यायलेत. मग त्यांना निमोनियाचे सिम्पटम आणि एखाद्या वेळेस सेप्सिसमध्ये काही बच्चू यायला लागले तरी या त्या या जेवढे बच्चू आहे मला त्यांना एक आव्हान आहे की कोणतेही बच्चू घरी ट्रीटमेंट न करता इथं दवाखान्यात येऊन त्यांचं एकदा रक्त तपासणी आणि डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार औषध घ्यावं, हे माझे कळकळीची विनंती.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.